हे आहे ज्वारी बाजरी नाचणीचं पीठ. या वाटीने आपण हे पीठ जे आहे हे अडीच वाटी घेऊया. ह्याच वाटीने मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दीड वाटी. हे यामध्ये घालायचं आणि यामध्ये घालू आपण थोडं किंचित मीठ आणि सोबतच हाताने याला मिक्स करून घेऊया. नंतर एक ग्लास मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी हलका कोमट झालेला आहे. कोमट पाण्याला आपण काय करायचं आहे, थोडं यामध्ये लागतं तेवढं, पण खूप अधिकही नाही, असं घालून पिठामध्ये पाणी घालून आता पाच मिनटं झालेली आहेत. या पिठाला आपल्याला आता हळूवार मळून घ्यायचं आहे. लागेल तेवढं पाणी वापरायचं, पण खूप जास्तही पाणी घालू नये, कारण की गरम पाणी असल्यामुळे ते खूप जास्त मऊ होते. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं, सोबत मळत जायचं, एका सोबत जास्त पाणी घालू नका. हे आता पीठ मळून झालं आहे आणि हे थोडंसं जाडसर ठेवायचं, खूप जास्त मऊ करायचं नाही, जेणेकरून आपली पोळी चांगली बनेल. याला आपण दहा मिनटं आता परत झाकून ठेवूया. आता दहा मिनटं झालेली आहेत. आपलं पीठ छान मळून ठेवलेलं मऊ झालेलं आहे. याचे आता आपण गोळे करून घेऊया. मी तावा ठेवलेला आहे गरम करायसाठी. आपले गोळे तयार झालेले आहेत. आता आपण पहिली पोळी लाटायला घेऊया.
अशी ही छान आपण जशी कणकीची पोळी लाटतो तशी ही ज्वारी बाजरीची आणि नाचणीची पोळीसुद्धा गोल बनते. नंतर मी याला तव्यावर घातलं. नंतर या पोळीला आपण पलटून घेऊया. थोडं गॅस वाढवून घ्या. छान हळूहळू पोळी शिजत चालली आहे आणि यामध्ये थोडे थोडे हलके बबल्स पण यायला सुरुवात झाली. आता हिला आपण पलटून फुगवून घेऊया. ही बघा, फुलक्यासारखी छान पोळी फुगलेली आहे. ही झाली आपली ज्वारी बाजरीची छानशी सुंदर गव्हाच्या पिठासारखी पोळी. ही जी ज्वारीची पोळी मी बनवलेली आहे ही शुगर पेशंटनी नियमित घ्यावी, त्याने तुम्हाला शुगर कंट्रोल करण्यास मदत होईल.